हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी रेडी झाले ऑफिसला जाण्यासाठी, सर्व कामं आवरली आणि मी निघते ऑफिसला. तर आज कंटिन्युअसली पाऊस येत होता. पावसामध्ये मला ऑफिसला जायची अजिबात इच्छा होत नाही, पण ऑप्शन नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मी उठले आणि गेले ऑफिसला. तर नाश्त्यामध्ये मी आज पिलेलं दूध आणि ते पण थोडंच पिलेलं. तुम्हाला असं वाटेल इतक्या मोठ्या कपात इतकंसं दूध, पण मला थोडंच प्यायचं होतं, मला इच्छा नव्हती. नंतर मी पोचले ऑफिसला. ऑफिसला गेल्यावर मी माझं काम केलं. तर मी आज लंच ब्रेकमध्ये खाल्लेलं सलाड, चपाती, भेंडीची भाजी आणि थोडीशी सेव. नंतर मी परत काम केलं आणि मी रिटर्न घरी आले. तर घरी येताना मी घेऊन आलेले दूध, दूध घेऊन आले आणि नंतर घरी आल्यावर नाश्ता केला. नाश्त्यामध्ये मी खाल्लेले मुसली, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. दुधामध्ये भिजत ठेवलेली, 10-15 मिनटं भिजली की ते एकदम मस्त लागते. नंतर मी घरातली कामं आवरली आणि आज आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्येला दिव्याचं पूजन करतात. मग मी माझ्याही घरातील सर्व दिवे बाहेर काढले आणि त्यांची पूजा केली. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. मला कामामुळे जास्त टाईम नाही भेटत, पण मी जसं मॅनेज होईल आणि मला जितका टाईम भेटेल त्यामध्ये मी सर्व करण्याचा ट्राय करत असते. दिव्यांची पूजा करून झाल्यावर मी केला स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये मी आज केलेली मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी आणि डीकेला आज स्वयंपाक नव्हता केला, because of त्यांना बॉईल अंडी खायची होती, तर त्याने अंडीच खाल्लेली. नंतर मी माझं ताट रेडी केलं. मला असं रेडी असलेलं ताटामध्ये जेवायला खूप आवडतं. मग मी जेवण केलं. जेवण केल्यानंतर घरातली कामं आवरली. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.